मात्र या निर्णयाला गुलाबराव पाटील यांनी विरोध केला आहे, काय सांगणार?
नाही, गुलाब भाऊंनी विरोध नाही केला आहे. त्यांनी सांगितलं आहे की प्रॉपर्टी संचालक मंडळ वीस बावीस कोटी रुपयात विकण्याचं कानावर आलेलं आहे आणि त्या प्रॉपर्टीची किंमत जास्त आहे. त्या प्रॉपर्टीची किंमत साठ कोटी रुपये असताना संचालक मंडळ एवढी स्वस्तात का विकतायत असं गुलाब भाऊंनी म्हटलंय. असा विरोध केलेला नाही आहे, परंतु आम्ही त्या प्रॉपर्टीची अजून रेडी रेकनर आल्याशिवाय, गव्हर्नमेंट व्हॅल्यूवर आल्याशिवाय आणि तो गव्हर्नमेंट व्हॅल्यू किती आहे काय आल्यानंतर त्याचा विषय सगळा संचालक मंडळात ठेवल्यानंतर याचा विचार केला जाणार आहे.
किंवा त्यांनी असंही म्हटलंय की फक्त दगडी बँकच नव्हे तर खादीची जागा असेल, खादी उद्योगची आणि दगडी बँक जी बुवा ती साठ कोटीची जागा आहे आणि वीस कोटीमध्ये विकलीचा घाट घातला जातो.
आम्ही वीस कोटीत जागा विकावी असं कुठेही बोललो नाही, कोणताही संचालक बोलला नाही. नाथाभाऊंनी देखील परवाच्या पत्रात असं सांगितलंय की त्या जागेची किंमत जवळपास एक लाख रुपये स्क्वेअर फूट आहे आणि ती जागा पासष्ट कोटी रुपयाला विकली जाऊ शकते. गुलाब भाऊंनी देखील सांगितलं की ती जागा साठ कोटी रुपयाला विकली जाऊ शकते. गुलाब भाऊ पालकमंत्री आहेत, ते जिल्ह्याचा आढावा घेऊ शकतात, जिल्हा बँकेत कशा पद्धतीने कामकाज चाललंय एक पालकमंत्री या नात्याने ते देखील आढावा घेऊ शकतात. नाथाभाऊ ज्येष्ठ नेते आहेत, तेही आढावा घेऊ शकतात. वर्तमानपत्रात जाण्यापेक्षा, बोलण्यापेक्षा आम्हाला सर्वांना बोलवून किंवा बँकेत येऊन याविषयी चर्चा केली तर फार बरं होईल. आणि निश्चितच गुलाब भाऊ आणि नाथाभाऊ या दोघांच्या किमतीमधलं अंतर पाच कोटी रुपये आहे. आम्ही दोघांची किंमत लक्षात घेता मी दोघांचे पाय पडून दोघांना विनंती करतो की तुम्ही चांगलं गिराईक आणा आणि साठ कोटी, एकसष्ट कोटी, बासष्ट कोटी, पासष्ट कोटी आपण ऑनलाईन टेंडर करणार आहे. आपण अशी कोपऱ्यात बसून तिचा लिलाव करणार नाही आहे. त्याच्यामुळे दोघांनी बँकेचं हित लक्षात घेता जास्तीत जास्त तगडं गिराईक आणावं. आपण त्यांना ती जागा विकण्यास तयार आहोत. फक्त एकच विषय आहे, ती विकण्याचं कारण काय? ती विकण्याचं कारण असं आहे की एकोणावीसशे नव्वद पासून ती निर्जित निर्जीवावस्थेत पडली, ती जीर्ण झालेली. त्याच ठिकाणी माझ्या बापाची जर प्रॉपर्टी राहिली असती तर मी ती अशी पडू दिली असती का? दुसरं कोणतंच कारण तिच्या विक्रीमागे नाही. माझा काही स्वतःचा फायदा, संचालकांचा स्वतःचा फायदा अजिबात नाही. ती प्रॉपर्टी दोघांनी, गुलाब भाऊ नाथाभाऊंनी जर साठ कोटीत, बासष्ट कोटीत, पासष्ट कोटीत विकली तर आनंद आहे ना. जिल्हा बँकेचा संचित तोटा जो आहे एक्क्याण्णव कोटीचा आहे, साठ पासष्ट कोटीत जर ती विकली गेली तर निश्चित सगळ्यांना आनंद आहे. आपण टेंडर काढू, तिला ते म्हणतील त्या पद्धतीने विकू. एकटा संजय पवार मालक नाही आहे, सगळे आम्ही एकवीस संचालक आहेत. नुसते संचालकच नाही, लोकप्रतिनिधींनी सांगावं आम्हाला की जागेची किंमत एवढी विक्रीला करावी. आम्ही टेंडर मागवणार आहे, टेंडर भरावं, कोणी साठ कोटीचं भरावं, कोणी पाच, ज्याचं टेंडर हायेस्ट राहील त्याला ती जागा विकू. शेवटी जागा रिकामी पडलेली आहे म्हणून तिचा काहीतरी मार्ग करावा एवढीच बँकेची अपेक्षा आहे, दुसरी काही नाही आहे.
तो आता समोर आलेले आहे, कारण की अजित पवार गट जो असेल, जे तुमचे जे संचालक आहेत ते विक्रीला सहमती आहेत, परंतु शिंदे गटाचे जे आहेत म्हणजे अमोल पाटील असतील किंवा पालकमंत्री स्वतः.
नाही, अमोल पाटलांनी देखील विरोध केलेला नाही. अमोल पाटील मीटिंगला बसले होते, अमोल दादा, त्यांनी विरोध केलेला नाही. ते देखील राजकारणी कम व्यापारी आहेत, त्यांनाही कळतं ही बँक कितीला जाईल, त्यामुळे त्यांचा विरोध आहे असं अजिबात मी म्हणणार नाही.
शेतकऱ्यांच्या हिताचं
नाथाभाऊंचाही विरोध नाही. नाथाभाऊंनी किंमत सांगितलेली आहे की ती पासष्ट कोटीला जाऊ शकते आणि खरं आहे ना, त्या ठिकाणी खरंच किमती जास्त आहे, जाऊ शकते. आपण ऑनलाईन टेंडर मागवणार आहोत.
शैक्षणिक संस्थेच्या संदर्भात पण असं म्हटलं जात आहे की बुवा, जसं गुलाबराव पाटलांची पण शैक्षणिक संस्था आहे, शैक्षणिक संस्था आमची पण असून आम्हाला पण लोनचं प्रपोजल असणार आहे.
भाऊ तर माझे म्हणजे मित्र आहेत, मोठे बंधू आहे, दोन तीन महिन्यांनी ते माझं ऐकतात, मी त्यांचं ऐकतो. सुरेश दादांच्या कारकिर्दीमध्ये आम्ही क्रीडारसिक शिक्षण संस्थेला कर्ज दिलं होतं, श्रीकृष्ण शैक्षणिक संस्थेला कर्ज दिलं होतं, स्वर्गीय प्रल्हाद भाऊ असताना मुक्ताई संस्थांना कर्ज दिलं होतं आणि आता गुलाबराव देवकरांच्या श्रीकृष्ण संस्थेला पुन्हा कर्ज दिलेलं आहे. भाऊंचं म्हणणं आहे की आता माझी शिक्षण संस्था आहे, मला कर्ज द्यावं. मी तर भाऊंना विनंती करणार आहे की तुम्ही ताबडतोब तुमच्या शिक्षण संस्थेचा प्रस्ताव पाठवावा, आम्ही छाननी करू प्रस्तावाची आणि भाऊ जेवढं कर्ज मागतील आम्ही रीतसर मॉर्गेज करू आणि तेवढं कर्ज भाऊंना आम्ही गेल्या पंधरा येणाऱ्या पंधरा दिवसात प्रस्ताव आल्यानंतर, प्रस्तावाची तपासणी केल्यानंतर निश्चित कर्ज देऊ. भाऊंसारखा तगडा कर्जदार आम्हाला केव्हाही पाहिजे. या जिल्ह्यातल्या ज्या ज्या सहकारी संस्था आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, मोठमोठ्या उद्योजक आहेत, यांना जिल्हा बँक कर्ज देण्यास तयार आहे. फक्त त्यांनी ते कर्ज रीतसर भरावं, घेतलेलं कर्ज त्या कामासाठी वापरावं अशी आमची बँकेची अपेक्षा आहे. शेवटी ही बँक शेतकऱ्यांची आहे, ही बँक शेवटी शेत ठेवीदारांचं आहे. आम्हाला शेतकरी आणि ठेवीदार हा केंद्रबिंदू ठेवून बँक चालवायची आहे. अहो, जळगाव महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा बँक आहे, सगळ्या संचालक मंडळाने शून्य टक्के तीन लाखाचं कर्ज देणारी उत्तर महाराष्ट्रात ही पहिली बँक आहे.
उत्तर महाराष्ट्रातल्या बँकांची परिस्थिती नगरनंतर जळगावचीच चांगली आहे. अनेक बँकांच्या परिस्थिती डबघाईला आहे. तरी बँकेबाबतीत माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण राजकारण कोणीही करू नये. जे काही असेल मला बोलवावं, मी चुकत असेल माझा कान धरून मला समजावं वडीलकीच्या नात्याने. फक्त प्रेसला न जाता उलट हक्काने सांगावं की या बँकेची किंमत एवढी आहे, निश्चित आपण त्यांच्या किमतीचं स्वागत करू आणि ती बँक विकू.